राजाला घोड घ्यायचा होत राजा म्हणलं त्या आंधड्याला घेऊन जाऊ घोडा घेताना नेलं एक लाख रुपये घोड्याची किंमत केली तिथे आंधड्याला विचारलं घ्यायचं का घोडा आंधळा म्हणलं हे घोड चांगलं आहे पण हे घोड पाण्यामध्ये बसतय घ्याच घ्या नाही त्यांना काय घेऊ आता राजा म्हणलं घोडा पाण्यात कसं बसून आंधळा मला घोड्याचा माल गेला तर टू विचारा तुम्हाला फसवायला ते राजाने त्या रा रथिले म्हणलं आम्हाला फसवतं का पाण्यात बसणार घोडा द्यायला ते म्हणलं बरोबर आहे लहानपणी या घोड्याची आई वारली होती मला म्हणून हे मशीला होतं आणि मशी पाण्यात गेलं की हे बी पास होत बसलं की हे बी बसत होतं याला पाण्यात बसायची सवय झाली चौदा कॅन्सल झाला राजा खुश झाला <laughs> दरबारात आल्यावर आंधळ्याला म्हणलं दहा किलो जवारी बक्षीस देतो पण तुला कसं काय माहीत झालं घोडं पाण्यात बसतोय म्हणून मुल। आंधळ राजे राजेसाहेब मी आता घोड्याचा वास घेतला तर त्याच्या अंगामध्ये मला शेणाचा वास आला म्हणून मी आंधात लावलं की कुठलं तरी पाण्यात बसलं आणि याच्यावर अंगावर हागली म्हणून त्याला दहा किलो जवारी बक्षीस दिली त्याच्या बा दुसरी गोष्ट झाली राजाच्या पोराला पोरगी बघायला जायचं दुसऱ्या राजाची पोरगी होती या राजाचं पोरग आता राजा म्हणला आंधळ्याला घोड्याचं कळत माणसाचं बी कळत असं <laughs> पोरगी बघायला आता याला सांगत तू गेलं या राजाने त्या राजाच्या दरबारात बसले पोरीनं पाणी आणली सगळ्यांनी पोरगी पाहिली पोरगी पाणी देऊन गेली मग राजा म्हणला पोराचा बापी चहा पाणी आणलेली पोरगी होती म्हणले माझ्या पोराला करायची का आंधळ म्हणलं मला, मला कुठं दिसतंय म्हणलं त्या पोरीच्या अंगाला हात लावून सांगतो म्हणले हात दे अंगाला पुन्हा बोललो पोरीला आंधळ्याचे बोळ उभी केली पोरीच्या अंगाला हात लावला आणि पोरीला जा म्हटलं आणि राजाच्या कानात सांगितलं म्हणलं राजे साहेब ही पोरगी राजाच्या पोटची आहे पण राणीच्या पोटची नाही बाप राजा आहे पण आई राणी नाही आई दुसरीच बाई येते नाच तरी बाई करायचं तर करा विचार राजाला म्हणलं ते राजाल म्हणलं हुंड्याचं काय बोला पण ही पोरगी म्हणले माझी नाचणारी बाईची मीच बाप आहे आई राणी नाही सोयरी बी कॅन्सल केली आंधळ्यानं राजा म्हणला पुन्हा तुला दहा किलो जवारी बक्षीस देतो पण तुला कोणा सांगितलं होतं ही नाचणाऱ्या बाईची पोरगी आहे म्हणून आंधळा म्हणलं राजे साहेब त्या पोरीनं चहा पाणी आणलं पायाचे घुंगरे होते तिच्या आवाजाची चाल नाचणाऱ्या ना बाईच्या आवाजासारखी होती आणि दुसरी गोष्ट त्या पोरीच्या अंगाला हात लावला तर गार उभी राहिली चांगली बाई अंगाला हात कसा लावली <laughs> म्हणून मी अंदाज लावला म्हणले पुन्हा राजानं दहा किलो जवारी बक्षीस दिली आता म्हटलं माझं भविष्य सांगा दिला तुला हुशार आहे मागेल सगळं सांग आंधळ म्हणलं तुमचं सांगितलं तुम की माझं मुंडक साठ करता म्हणलं म्हणले नाही सांग आग्रह गेला एकांतामध्ये मध्ये सांग म्हणले एकट्या मध्ये गेले आंधळ म्हणलं राजाला राजे साहेब तुम्ही राणीच्या पोटचे राजाच्या पोटची नाही आरगट घराटली भिकार चोटावला ते तुम्ही म्हणले असं कसं म्हणायला तू मुंडक ते म्हणलं माझ सुख असा मी फाशी घेतो फक्त तुमच्या आईला जाऊन ही गोष्ट विचारा तुमची आई म्हणली खरं आहे खोट आहे मी शिक्षा घ्यायला तयार राजा गेला त्याच्या आईकड आणि म्हणलं आई आंधळा असायचं बोलला मला खरं काय सा, ते सांग त्या आंधळाचे मूड कशाट कर करायचं राजाची राजाची आई म्हणली आंधळ्याला शिक्षा देऊ नको त्याचं खरं आहे एका युद्धामध्ये राजा मारला गेला गादीला कोणी वारीच राहिलं नाही मला मुलगा नाही राहिला कोणीच नाही राहायचं तेव्हा मी खोटं सांगितलं गरोदर आहे म्हणून काही दिवसांनी गरोजरातल्याचं नाटक केलं आणि एका रात्री शिपायांना सांगितलं रात्रीच्या वेळी मुल। मुलगा चोरून आणा ताण मूल त्यांनी कोणाचं तरी मूल चोरून आणलं आणि दरबारामध्ये सकाळी म्हणजे राणी साहेबाला मुलगा झाला तुझा सांभाळ केला लहानाचं ला मूर्ती केला आणि गादीवर बसवलं पण तू आमच्या घरात जन्म आलेला नाही आता राजा झाला म्हणून लहान ही गोष्ट दोघातच राहू द्या आता कोणाला सांगू नको पण तुला माहितच काय झालं आंधळ मल्ले राजे साहेब घोड घेताना तुमचा एक लाखाचा फायदा केला तर तुम्ही दहा किलो जवारी बक्षीस दिली तुम्ही राजाची अवलाद असते तर सोन्याचं पुन्हा <laughs> चोरी करताना तुम्हाला वाचिल तुम्ही दहा किलो जवारी बक्षीस दिली राजा राणीची अवलाद असते तर दहा पाच एकर जहागिर दिली असते तसे आता कोणी म्हणतात साहेब लोक मी बी शेतकऱ्याच आहे माझा बी शेतकरी आहे पण ही आवला शेतकरी आहे का नाही याच्या मत